नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतला आहे सोलून घेतलेला हरभरा, वालाची शेंग, वांग, कांदा, टोमॅटो, मेथीची भाजी, बोरं घेतले आहेत, वाटाणा घेतला आहे, गाजर घेतला आहे. वाटण करण्यासाठी आपण लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, भाजून घेतलेलं खोबरं घेतलं आहे, तीळ पण आपण भाजून घेतले आहेत. ते आता आपण वाटून घेऊयात. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली आहे, तेल घालून घेऊया. तेल गरम झाले आहे, मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की जिरे घालून घेऊयात. कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. वाटण करून घेतलेला आपण आता याच्यामध्ये घालून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतून झालं आहे, चांगलं तेल सुटलं आहे. आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेऊयात. हलवून घेऊया. अर्धा चमचा धना पावडर, हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. धुवून घेतलेल्या याच्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊ. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित असं आपल्याला पूर्ण मसाला याला लागला पाहिजे असं मिक्स करून घेऊया. भाज्यांना पूर्ण मसाला लागला पाहिजे.
चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. ही भाजी शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. व्यवस्थित असं हलवून घेऊ. असे शेंगदाणे घालून घेऊया. 1 चमचा तीळ घालून घेऊ. भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. हलवून घेऊया आपण. 15 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. 15 मिनिट झाले आहे. हे बघा, आपली भाजी शिजली आहे. हे पहा, तर आपण गॅस बंद करून घेऊ. आपली मिक्स भोगीची भाजी रेडी आहे. माझी ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.